फायनली जेवण झालं आहे मस्तपैकी. रस्स्याला तरी तर आली आहे आणि आपली चटणी पण जबरदस्त झाली आहे. श्री जेवला आहे म्हणजे तिखट नाही झाली, व्यवस्थित आहे. त्यामुळे चला आता पप्पांना जेवायला बोलवते. फिश पण रेडी आहे आणि यांचं खेकडा रस्साही गरम केला. तर जेवण वाढते आता मी. तर चला मग. सो शिटीचा आवाज आला आहे <laughs> तर कुकर चालू आहे माझा, जेवण चालू आहे एक साईडला. तर hi hello friends, so Sunday स्पेशलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज स्पेशल असं आहे की आज माझे बाबा आलेत, माझे पप्पा आले. तर माहिती नव्हतं ॲक्च्युली, ते अचानक आले. आता ते मुलांना घेऊन खाली गार्डनला गेले, तोपर्यंत आवरायचं आहे फटाफट फटाफट. तर आज स्पेशल आमचा आज मेनू होता ठरलेला, तो मी दाखवेन. आणि अचानक सडनली नऊ वाजता पप्पांना बघितलं, मी पण खुश झाली की पप्पा आले आहेत आज स्पेशली. असंच मुलांना खूप दिवस झाले भेटायला आले नाही, दिवाळीपासून येणार होते, याला मिळालं नाही त्यांना होतं. तर चला मग आजची रेसिपी मला स्टार्ट करायची आहे. सो जेवण चालू आहे एक साईडला आहे कुकर, आणि मच्छी पण आणलं आहे आणि थोडं पाया सूप पण करायचं, कारण थंडी सुरुवात झाली आहे छानपैकी. तर मी दाखवते तुम्हाला. सो हे बघा, सकाळीच यांनी जाऊन पापलेट आणले होते. सो हे मला आवडतात पापलेट, म्हणून माझ्यासाठी आणलं. ॲक्च्युली दुसरी मच्छी पण बघायची होती, पण ही जरा बऱ्यापैकी रिझनेबल होती आपल्यासाठी तरी, म्हणून पापलेट यावेळेस स्वस्त वाटले म्हणून मी घेतले. नाही तर शक्यतो आमच्या घरी पापलेट जास्त कमी असतात म्हणून. आणि हे स्पेशली म्हटलं पाया सूप करूया आज. तर थोडं थंडी पण चालू झाली, थोडे जॉईंट्स वगैरे दुखत होते, तर म्हटलं महिना दोन महिने झाले आम्ही पाया केलाच नाही होता पाया सूप. तर आज पायाचा थोडा रस्सा करायचा आणि त्यात पप्पाही हजेरी लागली आहे पप्पांची, तर पप्पा नाही, तर त्याच्यामुळे <clears throat> तर पाया सूप आहे आणि मच्छीची कढी बनवणार आणि मच्छी फ्राय करणार आहे. मच्छीची जी डोकी आहे जे आहे त्याचं मी मस्तपैकी चटणी आणि हे फ्राय आणि सूप, आपलं पाया रस्सा जो असतो मालवणी पद्धतीमधला तो सूप करणार, काही वेगळं करणार नाही आहे, साधी सिंपल रेसिपी आहे. तर संडे स्पेशल आमच्याकडे आज. थंडी खूप छान सुरू झाली आहे. सो हे बघा मस्तपैकी त्यांनी घरीच केली आहे. तर मी याचं नाव विसरले, काहीतरी नाव म्हणतात त्याला, स्वीट डिशच आहे पण अफलातून बनवली आहे. यांनी सकाळी आले तसे यांनी खाल्लं आणि निघाले कामाला. तर मस्त एकदम वडी बघा ना, एकदम परफेक्ट वडी आहे. अतिशय सुंदर बनवतात ते. गोड पदार्थ म्हणजे हलवाईच असते त्यांची. आणि कधी पण घरी जा, आमच्याकडे काय ना काय असतंच गोड बनवलेलं घरी. बाबा आमचे बनवून ठेवतात, पूजासाठी आवडतं म्हणून. येताना मुलांसाठी खाऊ म्हणून केक घेऊन आले, पूजाला केक आवडतो. आणि हे बोंबील फ्राय करून आणलेत त्यांनी पण <laughs> मच्छी. गुड्डी गेली होती, माझी छोटी बहीण गेली होती अलिबागला, तर ती मच्छी घेऊन आली होती. आणि स्पेशल म्हणजे माझ्यासाठी खेकडे घेऊन आले. हे दाखवते मी तुम्हाला.
त्याच्यासाठी ते घरी आले की देण्यासाठी म्हणून. हे बघा, मस्त आहे ना, त्यांनी घरीच करून आणलं आहे सगळं. तर आता फक्त मला हे गरम करायचं आणि बाकीचे मेनू पण आहेत ते पण तयारी करायचे. आता मुलं गार्डनला गेली आहेत, तो पण लवकर लवकर आवरते, चपात्या करून घ्यायच्या आहेत. सो असं काय नाही काय माझे पप्पा घेऊन येतात, काय नाही काय गोड तर नक्कीच असतं. एक दोन काय ज्या होतातच होतात, दोन तीन गोष्टी होतात येताना की लांबचं पण ट्रॅव्हलिंग असतं. माझं घर कांदिवलीला आहे आणि मी बदलापूरला असते, त्यामुळे थोडं खाऊ घेऊन येतात मुलांसाठी. तर ठीक आहे, तर राहायला कधी येत नाहीत, पहिले यायचे, आता होत नाही तेवढं शक्य त्या गोष्टी. तर आता पटापट आवरते, कारण की सूपला वगैरे वाटप वगैरे काढायचं आहे, मच्छीला वगैरे. तर मुलं खाली गार्डनला बाबा घेऊन गेलेत, पाठी लागली गार्डनला चला करून, तर मग घेऊन गेलेत. चला मग बाय, पुढेच चालू करते आता रेसिपी. तर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, छोटे मोठे आपले ब्लॉग्स येणारच आहेत, तर श्रीचे पण असतील छोटे मोठे. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करते. सो हे अर्ध वळं आहे, किसून घेतलं आहे, अर्धा इंच आलं आणि एक दहा एक पाकळ्या आहेत, बारक्या आहेत म्हणून. आणि यात माहिती आहे तुम्हाला मिरची आणि धणे बारीक पिसून घेतले, बारीक करून घेतले आणि हे एक टॅमॅटो घेतले. ह्याचीच आता थोडंसं चटणी करून घेईन, त्याचा पाया सूप करायचा आहे. मच्छी भाजी फ्राय झाली आहे, सो लवकर लवकर करून घेते. आणि पप्पा आले, दाखवले मी. हे बघा माझे पप्पा आलेत, पूजा गार्डनला आणि जाऊन आले आत्ताच आहेत. पप्पा आहे करा, हाय तर करा.
हाय.
<laughs> पप्पा कॅमेरासमोर जरा शॉक झाल्यासारखे होते.
नाही, मी म्हटलं पाय खाली करा म्हटलं तिला, म्हणून मी खाली केला.
<laughs> ते आत्ताच गार्डनला मुलांना जाऊन घेऊन आले आणि श्री आतमध्ये बसलाय फोन घेऊन आहे. पूजा काय गेली एक तास
गार्डन मस्त केलं.
अभ्यासाचाच अभ्यास दिला होता तिने, काय केला नाहीये.
केलं.
एक तास गार्डनमध्ये बाबांसोबत घालवले. ते सकाळीच आले, अचानक आले है ना बाबा, कळवलं पण नाही. आणि खेकडे घेऊन आले. मी तुम्हाला खेकडे दाखवले त्यांनी आणलेले. गुड्डी गेली होती ना ह्याला अलिबागला, हा मग तिने घेऊन आली होती.
अरे बाप.
मी दाखवलं त्यांना बाबांनी काय काय खाऊ आणलं आमच्यासाठी. दरवेळेस काय ना काय घेऊन येतात थोडं थोडं <laughs> असं छान असतं त्यांचं. चला मग आता त्यांना पूजाने टी व्हीला लावून दिलंय, सिरियल चालू केलेत. पण त्या सिरियल नाही बघत पूजा, सिरियल नाही बघत पप्पा, नाही बघत.
बघतात.
नाही, मी सिरियल कुठे बघ.
त्यांना थोडं वेगळे यूट्यूबचे जरा व्हिडिओ लावून दे ना.
देते देते तुला.
चला मग जेवण चालू आहे, पप्पा बसलेत. चला पप्पा मी जेवण करते.
हा हा, चालेल.
पूजा चल बाय.
बाय.
Bye bye.
कांदा भाजून घेतला आहे, तिळी घेतली आहे, आलं आणि ते खोबरं आता भाजते आहे आणि लसूणही त्यातच टाकून घेतले. हे वाटण आता मिक्सरला लावून घेते. हे पाया सूपसाठी आहे. तर तिळी यात ॲड केले कारण की घट्टपणा चांगला येतो आणि तब्येतीलाही चांगले असतात म्हणून. चला मग आता वाटण लावून घेते पटकन.
सो हे बघा मस्तपैकी गळलं आहे, गळलंच म्हणू शकतो कारण की नरम झालं आहे व्यवस्थित. बघितलं मी खोलून तर तेवढाच केला आहे, वीस शिट्या केल्या मी जवळजवळ. मस्तच झालं आहे नरम, खरंच चांगलं लागतं. बाकी काही घातलेलं नाही, खडे मसालेच होते आपले. आणि आता फोडणीला घालते जे वाटण आहे ते. पप्पांना भूक लागली आहे, परत रिटर्न पण जायचं आहे ना. आणि ते खेकडे दिलेत पप्पांनी माझ्यासाठी, सांगितले होते ना, नको म्हणाले तरी पाठवून दिलेले होते. आता गरम करत ठेवलेत एक साईडला. आणि आता रस्सा आपला पाय असं करून घेते आणि एक साईडला जेवायला वाढते पटापट. चला मग नॉर्मली काही नाही, वाटण आपण फोडणीला घालते मी आता, आणि मालवणी मसाला आपला बस, बाकी काही घालणार नाही. अदरवाईज तेलामध्ये मसाला फ्राय केला हे घालून घेईल. सो वाटण घातलं आहे आणि दीड चमचा आपला मालवणी मसाला घातला आहे. आणि आता घालून घेते आपले पाया, मस्तपैकी पातळ करायचं पिण्यासाठी आहे, थंडी जरा उडून जाईल मस्तपैकी अशी. चला मग सो रेडी झालं आहे आपला छानपैकी पाया. आता थोडा बारीक करते, ऑलरेडी शिजलेलं आहे त्यामुळे कड तर चांगला काढला आहे मी एक पाच मिनटं. आणि आता बारीक याच्या पाच मिनटं काढले म्हणजे रेडी होईल आपलं. तर चला मग जेवायला बसू, खूप वेळ झाला आहे खूपच म्हणजे. <laughs> चला मग चला तर मग जेवायला बसलो आहे.
सोनू तिकडे जेवता की?
नाही ती इथेच आहे, नाही जेवणार तिथे काकांकडे, काहीतरी आणायला गेले असेल. बटर चिकन केलं ना तिथे पण, त्या काकांकडे बटर चिकन केलं आहे. मेनू असतात काय नाही काय. तर आता जेवायला बसलो फायनली, पप्पांना बसवलं जेवायला, विचारते कसं झालंय ते. सो पप्पा बसलेत जेवायला, हे बघा वाढलं त्यांना जेवण आहे. पप्पा कसं झालंय सूप?
एकदम छान झालं, आवडलं एकदम.
छान आहे, आवडलं? चांगलं आहे.
हम्म.
ते कधी करून नाही खात सूप वगैरे त्यांना, म्हणजे घरी कोण आम्ही पण नाही खायचो आहे ना पप्पा पहिला.
नाही नाही, आम्ही नाही खात.
पहिले पप्पा फक्त चिकनच आणायचे आणि मच्छी आमच्याकडे भरपूर असायचं, त्यामुळे पप्पा इकडे येऊनच मी पण पाया वगैरे सूप करून खायला शिकले. तर म्हटलं आता थंडीचे दिवस आहेत, तर पप्पा पण आले, तर म्हटलं चला मग पाया सूप करू. मग केलं आहे, छान झालं आहे. आता मी पण जेवायला बसते, पूजालाही वाढलं आहे.
तुझ्या अजून बाहेर आहे.
तर चला मग मी पण बसते जेवायला, ती येईल कधी पण, लेट होतोय. श्री झोपलाय.
हे बरं केलंस कोकम, याला कोकमाची लिंबूची जे.
काय चटणी ना, चटणी चांगली आली मच्छीची, चांगली आहे, आवडलं म्हणतात.
हम्म. हम्म.
चला मग आवडलं म्हणजे बाय करा आता, बाय बाय. चला मग पुढच्या व्हिडिओत भेटू नक्कीच.
ओके.
ओके चला बाय. आणि जेवू देत, चला निघायचं आहे, पावणे तीन होत आलेत.